जवळपास एक 500 मीटर चालल्यानंतर आपल्याला पक्क्या पायऱ्या दिसतात, ज्यामध्ये आपण पायऱ्या चढून जाऊ शकतो. याच्या आधी एक नॅचरल वाट होती ज्यातनं आपण येत होतो. चला.
दाखव की एकदा.
परत एकदा, परत
परत एकदा.
शूट कर.
कसं मारायचं? मार.
वापरासाठी चांगला असेल तर पिण्यासाठी. इथे आधी सगळा पक्का खडकाची भिंत होती, त्यांनी दगड काढले शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधताना, आणि ते दगड काढून ते दगड वापरून किल्ल्याची तटबंदी बांधली. आणि मग ही जी गुहा तयार झाली तिथे पाणी जिरवलं, त्याची कधी टाकी ते बघ, कधी टाकी तयार झाली लेडी पाणी त्या टाकी आपण कधी वापरासाठी वापरलं, कधी पिण्यासाठी वापरलं, जर चांगलं असेल तर असे दोन्ही उपयोग होतात.